तर Bola Mandali, कधी तुम्ही विचार केला आहे का की यूट्यूबवर पाहिलेला एखादा व्हिडिओ थेट खुनाच्या जीवावर बेतू शकतो? हो, ही गोष्ट एखाद्या सिनेमाची नाही, तर खरी आणि सत्य घटना आहे, जिथे एका बाईनं आपला स्वतःचा नवरा संपविण्यासाठी थेट यूट्यूबवरून मृत्यूचा धडा शिकला. मंडळी, ही घटना आहे तेलंगणातील. तेलंगणामधील करीमनगर. रात्रीची वेळ, रस्त्यावरची दिव्यांची पिवळी उजळण आणि एका बोमक्कल उड्डाणपुलाखाली दारूच्या नशेत लोळणारा एक माणूस. त्याला माहिती नव्हतं की काही सेकंदात त्याचे श्वास कायमचे थांबणार आहेत. तो माणूस होता संपत, एका ग्रंथालयातील सफाई कामगार, दारूचा भयंकर आहारी गेलेला. घरात रोजचे भांडण, शिव्या, मारहाण. त्याची बायको रमादेवी, दोन मुलं आणि नाश्त्याचं दुकान चालवून कसे बसे आपलं घर सांभाळणारे. पण या छोट्याशा दुकानात रमादेवीची भेट झाली एका 50 वर्षाच्या राजय्याशी. यांच्या भेटी वाढल्या, गप्पा सुरू झाल्या आणि काही महिन्यातच यांच्यात एक अवैध नातं सुरू झालं. पण यांची प्रेमकथा इथेच थांबली नाही. त्यांच्या प्रेमामध्ये अडचण ठरत होता तिचा नवरा संपत. आता रमादेवीला पतीपासून मुक्ती हवी होती आणि ती मुक्ती म्हणजेच संपतचा मृत्यू. आणि मग काय, यासाठी तिने उचलला आपला मोबाईल, यूट्यूब उघडलं आणि सर्च केलं माणसाला मारण्याचे मार्ग. आणि तिथे तिला सापडला एक भयंकर उपाय, कानात विष ओतून हत्या. आणि मग काय, सुरू झाला प्लॅन बनवणं. तिचे या घिनौन्या कामात मदत करण्यासाठी तयार होते दोन हात, तिचा प्रियकर राजय्या आणि त्याचा मित्र श्रीनिवास. त्या रात्री या तिघांनी संपतला बोलावलं, चल थोडी दारू पिऊया. दारूचा 1, 2, 3 घोट घेतात संपत जमिनीवर कोसळला आणि मग अंधारात राजय्याने त्याच्या कानात ओतलं मृत्यूचं द्रव, कीटकनाशक. संपतच्या तोंडातून शेवटचा श्वास निघाला आणि त्याची कहाणी संपली इथेच. पुढच्या दिवशी सकाळची वेळ होती. थेट पोलीस स्टेशनच्या दरवाजातून आत येते रमादेवी. चेहऱ्यावर पाणी सांडल्यासारखे बनावट अश्रू, आवाजात बनावटी वेदना आणि करत होती तक्रार, साहेब माझा नवरा बेपत्ता झालाय, कुठे गेला काही कळत नाही. आता रमादेवीच्या तक्रारीवरून पोलिसांनी प्राथमिक चौकशी सुरू केली, पण त्यांना अजून हा फक्त एक हरवलेला माणूस वाटत होता, कारण खरी गोष्ट उघड व्हायला अजून काही तास बाकी होते. मंडळी, तारीख होती 1 ऑगस्ट. जंगलच्या कडेला एका पुलाखाली गावकऱ्यांना दिसतो एक मृतदेह. शेवटी ओळख पटते, हा दुसरा कोणी नाही तर संपतचा मृतदेह होता. आता पोलीस आपल्या प्रोटोकॉलप्रमाणे शवविच्छेदनाची म्हणजे पोस्टमार्टमची तयारी करतात, पण इथेच येतो पहिला मोठा ट्विस्ट.
रमादेवी आणि तिचा साथीदार राजय्या दोघेही पोस्टमॉर्टम करण्यात जोरदार विरोध करू लागतात. आणि हाच तो क्षण होता जेव्हा पोलिसांच्या मनात पहिल्यांदा संशयाची ठिणगी पडली. हे लोक असे संपतच्या शरीराचा पोस्टमॉर्टम करण्याला इतका विरोध का करतायत, असा विचार त्यांच्या डोक्यात घर करून बसला. आणि अशातच संपतचा मुलगा पुढे येतो आणि त्याचे शब्द पोलिसांच्या संशयावर शिक्कामोर्तब करतात. साहेब, माझ्या वडिलांचा मृत्यू साधा नाही, तर तो संशयास्पद आहे. आता पोलिसांनी खेळ बदलायचं ठरवलं. मंडळी, आता पोलिसांनी फोन कॉल्स डिटेल काढले, प्रत्येक नंबर तपासला गेला, लोकेशन ट्रॅकिंगने प्रत्येक हालचाली नोंदवली आणि अशातच मग हळूहळू त्यांच्या हाती लागलं महत्त्वाचं CCTV footage. कॅमेऱ्याच्या फ्रेममध्ये दिसणारे चेहरे, हालचाली आणि आदल्या रात्री तिघांचंही लोकेशन तिथंच दाखवत होतं. हे सर्वत्र एकत्र जोडले गेले, जणू एखाद्या कोड्यासारखे. आणि त्यातून उलगडलं, हा कुठलाही अपघात नाही, तर हा एक पूर्वनियोजित प्लॅन करून हत्या करण्याचा प्रकार आहे. फक्त काही दिवसात सगळा खेळ संपला. रमादेवी, राजय्या आणि त्याचा साथीदार श्रीनिवास तिघांनाही पोलिसांनी गाठलं. पोलिसांनी ताब्यात घेतल्यावर 4 पोलिसांचे दंडे पडल्यावर पोपटासारखी सगळे हकीकत सांगितली. चौकशी दरम्यान सर्वांनी कबूल केलं, हे तिघेही आता पोलीस कोठडीत बंद आहे. मंडळी, ही गोष्ट फक्त एका खुनाची नाही, तर एक मोठा इशारा आहे की चुकीचा विचार, चुकीचे लोक आणि चुकीचं ज्ञान एकत्र आलं की त्याचा शेवट खूप भयानक असू शकतो. जर ही सत्यकथा तुम्हाला डोळे उघडणारी वाटली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत याला पोहोचवा. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि क्राईमच्या अशा थरारक सत्यघटना ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. कारण मंडळी, तुमचा एक छोटासा सपोर्ट आम्हाला आणखी अशा वास्तविक थरारक कथा तुमच्यापर्यंत आणायला बळ देतो. जय महाराष्ट्र, धन्यवाद.